विमानतळ जे पुण्याचं आहे त्या प्रत्येक ठिकाणचे विषय वेगळे होते. तर पुरंदरचा विमानतळ जो विषय होता त्याची थोडी हिस्ट्री आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मी काय फार खोलात जाणार नाही. दोन हजार अठराला Maharashtra airport development company limited म्हणजे ज्याला आपण एम ए डी सी म्हणतो यांनी या ठिकाणी केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता एम ओ सीला, म्हणजे आमचं जे खातं आहे त्याच्याकडे आपण मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन आमच्याकडे तो प्रस्ताव त्यावेळेला दोन हजारला पाठवला होता आणि त्याची साईट ज्याला आपण वन ए जी सुरुवातीला साईट जी लोकेशन जे आपण ठरवलं होतं तर ते वन ए या नावानं आपण तिथं काम सुरू करायचं म्हणून वरती मंत्रालय या खात्याला आपल्या एम ए डी सीनी प्रस्ताव पाठवला होता आणि तो प्रस्तावही त्यावेळेला माननीय मला असं वाटतं युतीचं सरकार राज्यामध्ये होतं, देवेंद्रजीच्या सरकारने त्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. परंतु दोन हजार एकवीसला परत सरकार बदलल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सरकार बदलल्यानंतर त्यांनी जागा बदलण्याचा निर्णय घेतला. स्थानिक काही इश्यूज असतील काय मला आता त्याच्यात नाही जायचं का कशासाठी, आणि मला वाटतं आपणही जाऊ आता कामाचा विषय आपण फाईव्ह ए नावाचा एक नवीन नावाचं एक नवीन लोकेशन आयडेंटिफाय करण्यात आलं आणि त्या ठिकाणी हा सुधारित प्रस्ताव एम ओ सी एला देण्यात आला, मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनला आमच्या खात्याला. आणि त्यानंतर पुन्हा तर ते काही त्याच्यात पुढे काही झालं नव्हतं त्यावेळेला, काही त्याच्यात टेक्निकली अडचणी असेल काय असं झालं. पण पुन्हा दोन हजार तेवीसला सरकार बदललं आणि पुन्हा नव्यानं आलेल्या सरकारने पहिल्याच जागेचा आग्रह केला, वन एचा जागेचा प्रस्ताव परत पाठवला गेला. मे दोन हजार चोवीसला एम ओ डीनी सुद्धा या ठिकाणी एम ए डी सीला वन ए साठी एन ओ सी दिली. म्हणजे एम ओ डीचं सांगितलं जात होतं की मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचे अडचणी आहेत, काही आक्षेप आहेत, त्यांच्या काही एन ओ सी लागतील. तर त्यावेळेला आता एम ओ डीनी एम ओ डीनी सुद्धा मे दोन हजार चोवीस म्हणजे दोन महिन्यापूर्वी एम ओ डीनी सुद्धा आता एन ओ सी दिलेली आहे. मला आत्ता सकाळी एक बातमी कळली, काल ही सगळी माहिती घेताना आमच्या खात्याचे साधारणतः जॉईंट सेक्रेटरी असतील, आमचे सेक्रेटरी असतील, त्याच्यानंतर डी जी सी एचे काल सेक्रेटरी येऊन भेटले, ए ए म्हणजे आपली एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे काही प्रमुख डायरेक्टर काल येऊन भेटले. आम्ही सगळ्यांनी एकत्र या सगळ्या विषयावर चर्चा केली. मला असं वाटतं की आज सकाळी मला ही माहिती मिळते की डी जी सी एनी पुरंदरच्या एअरपोर्टला आता मान्यता दिली आहे. त्यामुळे director general of civil aviation हे खरं तर अथॉरिटी आहे, यांच्या माध्यमातून त्याला मान्यता दिली जाते. आज सकाळची माझी माहिती आहे, आता मी परत उद्या गेल्यानंतर परत याच्या मागे लागणार आहे. तर आता पुरंदरच्या विमानतळाचं जे पहिलं लोकेशन होतं ते जवळपास निश्चित झालंय.
मला असं वाटतं की एम ओ डीनी सुद्धा त्याला एन ओ सी दिली आहे आणि आता डी जी सी एने सुद्धा मान्यता दिली आहे. त्यामुळे पुढच्या काळात आता त्याला लँड ॲक्विजिशनसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता पुढच्या कामाला, मग आता मी म्हणाल तसं डी जी सी ए असेल किंवा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया असेल किंवा महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी असेल, या सगळ्यांना एकत्रितपणे पुढच्या काळामध्ये आता लवकरात लवकर एक बैठक घेऊन जागेवरची पाहणी करून ही प्रक्रिया वेगानं करण्याचा जो काही विषय आहे तो as a M O S म्हणून मला असं वाटतं की मी आता ते सुरू केलंय. मागच्या दोन तीन दिवसात खूप बैठका, खूप माहिती घेणं ह्याच्यासाठी खूप वेळ मी दिला आणि आता ते काम निश्चितपणे पुढे शंभर टक्के जाईल. जॉईंट सेक्रेटरी ह्या सगळ्या लोकांना आम्ही काल बसवलं, त्या पुरंदरच्या विषयात सगळी कागदपत्र काढायला लावली आणि त्या कामाची सुरुवात झाली, त्याला हालचाल झाली आणि खऱ्या अर्थाने मी केली म्हणून नाही, पण चालू होतं ते काम सगळं. राज्य सरकार आपलं पाठपुरावा करत होतं. मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रव्यवहार केला, अजितदादांनी बैठक घेतली होती, हे चालू होतं राज्यामध्ये सुद्धा. असं नाही की <coughs> मी आज तिथे गेलो म्हणून काहीतरी वेगळाच तीर मारला, असं नाही, पण हे काम चालू होतं. आणि माननीय देवेंद्रजींशी दोन तीन दिवस मी या सगळ्या विषयावर चर्चाही केली की तीन विषय प्राधान्यानं मला असं वाटतंय, तर ते त्यांनी मला काही त्याच्यामध्ये इनपुट्स दिले आणि म्हणून मी दोन दिवस झाले या सगळ्यावरती काम करतोय. त्यामुळे पुरंदरच्या विमानतळाच्या बहुतेक काही जे काही त्याच्यामध्ये अडचणी होत्या त्या आता पूर्ण झालेल्या दिसतात, संपलेल्या दिसतात. आता विषय राहील लँड ॲक्विजिशनचा, तो राज्य सरकार तयार आहे, त्याच्यामध्ये कुठेच अडचण नाही. त्यामुळे ही प्रक्रिया वेगानंच सुरू होईल, मला याच्यात आता शंका वाटत नाही. एक दुसरा विषय जो होता पुण्याच्या आपल्या विमानतळाचं रनवेचं एक्सपान्शन, आता याच्यामध्ये सुद्धा खूप दिवस काम चाललंय, म्हणून मी काल दोन दिवस झालं त्याचीही माहिती खूप घेतली आणि उद्याही सकाळी अकरा वाजता पुणे विमानतळाचे आपले जे काही एअरपोर्ट डायरेक्टर असतील, डिव्हिजनल कमिशनरला मी त्या ठिकाणी उद्या बोलवलंय आणि उद्या एक बैठक सकाळी अकरा वाजता याच विषयाची लावली आहे. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याकडं रनवेचं एक्सपान्शन खूप महत्त्वाचं आहे. खूप दिवस झालं मागणी, साठ लाख लोकसंख्या झाली, P C M C P M R D A जर धरलं तर आपण खूप कुठल्या कुठे जातो आणि ही शोकांतिका आहे. नक्कीच की इथून मागच्या सगळ्या काळामध्ये हे काम थोडंसं आपल्याकडनं प्रयत्न झाले असतील पण पूर्णत्वाला नाही गेलं. म्हणून आता आपण काय केलं की ह्या सगळ्या याच्यामध्ये जवळपास पस्तीस एकर जागा ही आवश्यक आहे, तरच आपल्याला डी आणि ई टाईपची विमानं जी आहेत ती इथून उड्डाणं घेऊ शकतील. आता फक्त सी टाईपचं विमान आपल्या इथून उड्डाण करतं, ते म्हणजे काय चोवीस मीटर ते छत्तीस मीटर रुंदीचं सी टाईपचं. जर उद्या आपल्याला हे सगळं झालं तर आपल्या इथून डी म्हणजे छत्तीस मीटर ते बा बावन्न मीटर आणि ई म्हणजे बावन्न मीटर ते पासष्ट मीटर अशा टाईपची सुद्धा विमानं इथून उड्डाण घेतील. आणि त्यासाठी मग देशांतर्गत असेल किंवा आंतरराष्ट्रीय असेल, आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही उड्डाणं किंवा इथून प्रवास लोकांना करता येण्यासारखा आहे. आता यासाठी म्हणून काल एक आमच्याच मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची मी एक बैठकही घेतली. लवकरच एम ओ सी म्हणजे आमचं मंत्रालय असेल, एम ओ डी असेल आणि राज्य शासनाचं भूसंपादनाच्या विषयात आता आम्ही तिघांना एकत्र करणार. मी इथून उद्या बैठक घेतल्यानंतर तिन्ही जे काही अथॉरिटीज आहेत या तिघांना एकत्र माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटीन, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि या संदर्भामध्ये, कारण शेवटी भूसंपादन हे केंद्रातनं होत नाही, आमच्या खात्यातून होत नाही कुठल्याच कारणाने, त्याला राज्य शासनानंच भूसंपादनासाठी पैसे द्यावे लागतात. मग हे भूसंपादनाचे पैसे कसे द्यावेत? राज्य सरकारने द्यावेत, खाली मग त्याचं महापालिका आहे, पी एम आर डी आहे, पी सी एम सी आहे, अशा लोकांनी एकत्र येऊन काही करावं का? त्यामुळे या पस्तीस एकरच्या नेमकं आपल्याला भूसंपादनाचा योग्य, चांगला आणि लवकरात लवकर आपल्याला असा कुठला ऑप्शन आहे की ज्याने आपण या जमीन पस्तीस एकर जमीन आपण ताब्यात घेऊ शकतो. त्यामुळे त्याची हालचाल दोन दिवस झालं आपण या सगळ्यात घेतोय. त्यामुळे आमचे कॅबिनेट मंत्री जे आहेत राममोहन नायडू, मी त्यांच्याशी परवा बोललो. माननीय राजनाथ सिंग साहेब काल दिल्लीत नव्हते, मी त्यांचाही पाठपुरावा करून त्यांनाही पत्र दिले की राजनाथ सिंग साहेब असतील आणि आमचे आमच्या खात्यातले आम्ही दोघे मंत्री आहोत, आम्ही एकत्रितपणे सगळ्या अधिकाऱ्यांसमेत भूसंपादनाच्या विषयात एकत्रित बैठक करू आणि राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून जे कोणी त्याच्यामध्ये येतील त्यांना सोबत घेऊन लवकरात लवकर हा भूसंपादनाचा विषय संपला तर आपल्याला आपलं एअरपोर्ट जे हवं आहे आपल्याला अपेक्षित, आपल्या सगळ्यांची मागणी आहे, जे अपेक्षित आहे, जे शहर वाढले, त्यामुळे त्या पद्धतीस त्या दृष्टीनं आपल्याला ते एअरपोर्ट निश्चितपणे आपलं होईल. पण त्या कामाला आता गती आली. मी तुम्हाला सांगतो, आज पहिली दोन तीन दिवसाची माझ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, पण आता पुढचा सगळा काळ आहे, वेळच वेळ, खूप काम करायचं आहे. दोन्ही विषय मला असं वाटतं लवकरात लवकर आपण मार्गी लावू. तिसरं नवी मुंबईचं विमानतळ, त्याच्यातली बऱ्यापैकी माहिती आपल्याकडे, फार असं काही मला हे नाही. कालही त्या बैठकीमध्ये मी याही विमानतळाचा आढावा घेतला, कारण उद्या पुरंदरचं विमानतळाला थोडा वेळ लागेल, पण नवी मुंबईचं जर आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकर झालं तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रालाही त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे सगळ्यांना. त्यामुळे काल जी काही बैठक होती त्याच्यामध्ये काही गोष्टी ज्या पुढे आल्या आहेत, तर हे पी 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 मॉडेलवरती होणारं विमानतळ दोन हजार जुलै दोन हजार सातला केंद्र सरकारची त्याला मान्यता मिळाली आणि इतकं मोठं की एका वर्षात जवळपास दोन कोटी प्रवासी प्रवास करतील इतकी क्षमता असलेले हे विमानतळ आहे. आता काल जर मी पाहिलं रिपोर्ट घेतला, जवळपास एकाहत्तर टक्के काम विमानतळाचं पूर्ण झालेलं आहे. खरं तर डिसेंबर दोन हजार चोवीसला विमानतळाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण एकूण सगळी माहिती घेता असं लक्षात येते की मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत त्या एअरपोर्टचं काम पूर्ण होईल अशा काही जे काही चालू आहे काम त्या पद्धतीनं विश्वास वाटतो. त्यामुळे उर्वरित कामं जी आहेत ती वेगानं पूर्ण करणं आणि लवकरात लवकर नवी मुंबईचं एअरपोर्ट हे पूर्ण करण्यासाठी म्हणून जे काही गेल्या चार पाच दिवसात मला वाटतंय त्याच्यावरती थोडंसं काम मी केलं.
शिवाय काल आपल्या टर्मिनलचा विषय, बरेच दिवस झाला आपण टर्मिनल झाले पण ते चालू होत नाही. तर त्याच्यामध्ये दोन विषय होते. एका विषयाची पूर्तता झाली, दुसरा विषय खूप महत्त्वाचा होता जो सी I S F म्हणजे जो फोर्स आहे, security force, central industrial security force, हे जे मनुष्यबळ आपल्याला लागत होतं ते काही आपल्याला अजून मिळत नाही आणि म्हणून आपलं टर्मिनल पूर्ण होणे चालू होत नव्हतं. म्हणून काल माननीय अमित भाईंची मी भेट घेतली, यासाठीच घेतली आणि त्यांना मी पत्रही दिलं की लवकरात लवकर आम्हाला जर मनुष्यबळ दिलं, केवळ आणि केवळ त्याच्यासाठी आता हे थांबलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला मनुष्यबळ लवकर द्या, आमचं टर्मिनल सुरू करायचं. त्यांनी तात्काळ मला सांगितलं की मी लगेच करून देतो. ते पत्र लगेच त्यांनी त्यांच्या पी एसला बोलवलं, पुढे दिलं. मला असं वाटतं की ते जर मनुष्यबळ आपल्याला लवकरात लवकर मिळालं तर आपलं टर्मिनल सुद्धा मला असं वाटतं की जास्तीत जास्त एक पुढच्या काही दिवसामध्ये, मी तर महिन्याने काही दिवसामध्ये आपलं टर्मिनल सुरू होईल. अशा पद्धतीने एक दोन तीन विषय होते जे पुण्याच्या या दोन्ही तिन्ही विमानतळाच्या संदर्भात होते. मला आता सुरुवात आहे, मला प्राथमिक स्वरूपात जे काही करायचे ते ह्या चार पाच दिवसात हे सगळं केलंय. आता खऱ्या अर्थानं ते त्याचा पाठपुरावा करणं, ते काम पूर्ण करून घेणं, पुरंदरचं विमानतळ आहे, आमच्या विमानतळाचं रनवेचं एक्सपान्शन आहे, नवी मुंबईचं विमानतळ पूर्ण करणं असेल, शिवाय राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये या विमानतळाची त्याची मी माहिती मागवली आहे, ती काय मला काल घाईत होतं त्यामुळे मिळाली नाही, पण राज्यातल्या वेगवेगळ्या ठिक जिल्ह्यांमधली जी विमानतळांची मागणी आहे, काही काम सुरू झालेत, काही कामाचे प्रस्ताव आहेत, अशी सुद्धा सगळी माहिती गोळा करतोय. आणि माझ्या आपल्या राज्यातल्या सुद्धा ह्या विमानसेवा ह्या एकमेकाच्या सगळ्या आपल्या जिल्ह्यांना, आंतर जिल्ह्यांना जोडणाऱ्या असतील किंवा काही ठिकाणी आपल्याला चांगली सेवा अजून चांगल्या पद्धतीने देतात, याच्यावरती सुद्धा पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काम करता येईल.